दासो माता की जय. सद्गुरु आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येष्या लुप्तपिंडोदकक्रियः. या 42व्या श्लोकावरती दासोपंत अर्जुनाच्या तोंडून काय सांगतायत ऐकतोय. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च आणि एषां पितरः पतंती, या तीन शब्दद्वयावरती दासोपंत काय म्हणतात ते आपण ऐकलं. अर्थात अर्जुनाचं हे मत आहे आणि ते शास्त्राचं मत आहे, ते भगवद्गीतेचं मत आहे. पुढे लुप्त पिंडोदक क्रिया या शब्दावरती त्यांचं निरूपण सुरू होतंय. ते काय म्हणतात बघू. तरी स्वर्ग पावावे सुकृते, वसावे सुकृत जव तवची तिथे, मग सुकृत क्षये मागुते पतन होये. का असं होतंय? तर मी तुला सांगतो कृष्णा, असं अर्जुन म्हणाला होता की स्वर्गातले पितर सुद्धा नरकात जातील. असं का होईल? लुप्त पिंडोदक क्रिया, जी पिंडदानाची प्रक्रिया आहे, उदक सोडण्याची प्रक्रिया आहे, ती लुप्तच होऊन जाईल, त्याचा काही परिणामच होणार नाही. कारण तरी स्वर्ग पावावे सुकृते, जर आम्ही असं म्हणत असू किंवा जर असं वचन असेल किंवा असा नियम असेल, शास्त्र असं सांगत असेल की सुकृतानं स्वर्ग पावता येतं, स्वर्ग प्राप्त करता येतो, सुकृत उत्तम, तरी स्वर्ग पावावे सुकृते, बसावे सुकृत जव तवची तेथे, जिथे सुकृत घडतं तिथेच प्राप्ती आहे आणि तिथूनच स्वर्ग प्राप्ती आहे. मग सुकृत क्षये पतन होय, आणि मग सुकृताचाच जर क्षय झाला तर तिथे पतन घडणारच आहे.
आणि हे कुलघ्न किंवा कुलनाश, कुलभ्रष्टता, यातिसंकर घडतो त्या ठिकाणी शास्त्र असं सांगतं की त्या ठिकाणी पतन आहे, सुकृत क्षय आहे. सुकृताचा क्षय त्या ठिकाणी होतो आणि म्हणून तिथे पतन होतं. स्वर्गात गेलेले पितर सुद्धा हे भगवंता नरकात जातील, वर्ण संकर कारकरही या कारणामुळे. तयांचा वंशी सुपुत्रु कर्मी ज्ञानी भक्तू पवित्रू तापसी धर्मिष्ठ उदारू महादाता ऐसा पुत्रु करी तर्पण श्राद्ध क्रिया पिंडदान पितरोद्देशे करून ते अमोघ होय तेणे सुकृते च्यवन नव्हे ह्या पितरा लागून या लागी पवित्र संतान इच्छिती लोक. पुष्कळ सगळं पिंडदान केलं, तर्पण केलं, अत्यंत धर्मिष्ठ तापसी महादाता कर्णासारखा असा पुत्र तर्पण करत असेल, ज्ञानी भक्त पवित्र, पण तो केव्हा असेल तर पुन्हा मूळ पदावरती की जेव्हा शुद्ध कुळ असेल. शुद्ध कुळामध्येच कर्मी, ज्ञानी, भक्त आणि पवित्र, तापसी, धर्मिष्ठ, उदार आणि महादाता असे सगळे गुण असलेले वंशी पुत्र निर्माण होतो. संकरानं अशा पुत्राची निर्मिती किंवा असा वंश पुढे निर्माण होत नाही. पितरोद्देश, पितरांच्या उद्धाराकरता, मोक्षाकरता, वासनेच्या आवर्तनातून पितरांना मुक्त करण्याकरता जे पिंडदान केलं जातं ते पिंडदान करणारा पुत्र जर अशा सद्गुणांनी युक्त असेल तर अमोघ अशा प्रकारचं दान तो करत असेल तर ते पितरमुक्त होतात. पण या ठिकाणी देवा तेणे सुकृते च्यवन, पण सुकृतांचं जर पतन झालं तर पिंड नव्हे या पितरा लागून या लागी पवित्र संतान इच्छिती लोक. लोकांना किंवा जनतेला, मायबापाला संतान पवित्र असावी, शुद्ध असावी, मंगल असावी, महादानी असावी.
धर्मवान असावी, धर्मिष्ठ असावी, तापसी असावी असं जर वाटत असेल तर भगवंता कुळ हे शुद्ध हवं. इथे संकर घडून येता कामा नये. संकर घडला की या सगळ्या गुणांनी युक्त असलेला वंशज पुत्र मिळणं मोठं कठीण आहे. आता गोत्रघ्नांचा कुळी शुभक्रिया पवित्र पुत्र मिळत असेल तर हे सुकृत असं, पण जर हे सुकृत नसेल, कुळाचा गोत्राचा नाश झाला असेल तर शुभक्रिया ते राहील. हे जे ही जी उदक क्रिया आहे ती घडणार नाही. आणि म्हणून याती संकरे याती नाशिली, आणि या वर्णसंकरानं याती संकरानं मूळ जातीचा नाश होतोय. आणि असं असल्यानंतर लोपले श्राद्ध तर्पण तया पितरा पिंडदान पितरोद्देशे आचरण काही न घडेची. ही परिस्थिती आपण बघताय. अगदी काही घरांच्या मध्ये पिंडदान होतं, पितृतर्पण होतं. फार कमी घर आहेत अशी, फार कमी कुटुंब आहेत अशी की ज्यांच्या घरामध्ये हे घडतं. ज्यांच्या घरामध्ये पितृतर्पण घडत नाही त्याचं कारणच इथं मुळात दासोपंतांनी नोंदवलंय. ते असं म्हणतात, संकर घडला की वंशजांची पितृतर्पण करण्याची इच्छाच होत नाही. ते धर्मिष्ठ असत नाहीत, ते उदार असत नाहीत, ते तापसी असत नाहीत, ते पवित्र असत नाहीत आणि म्हणून पिंडदान करण्याची त्यांची इच्छाच होत नाही. वेगवेगळ्या कारणांनी त्यांना ते कदाचित थोतांड वाटत असेल, मूर्खपणा वाटत असेल. असं कुठं मेलेला माणसाला पिंडदान करतात का? आजही अनेकांची ही धारणा आहे, आपण ऐकतो. पण विज्ञान हे पुन्हा पुन्हा सिद्ध करू जात आहे. ते परोक्ष असेल अपरोक्ष असेल, पण ते सिद्ध होत आहे हे नक्की की या सगळ्या कृती मरत्या जीवाला आपण करत असतो. मेलेला जीव परत येणार नाही हे माहिती आहे, पण तरी सुद्धा संपूर्ण विश्वामध्ये सूक्ष्म अशा वासना शिल्लक असतात त्याच्या, आणि हे प्रत्येकाला सुद्धा येत आहे.
अर्जुनाचं सांगणं इतकंच आहे की ही पिंडदान प्रक्रिया किंवा श्राद्ध तर्पण हे लोप पावेल यातिसंकर या कारणाने. आणि एकदा यातिसंकर झाला, याती नाशली, कुळ नाशलं, कुळ भ्रष्ट झालं की हे तर्पण होणार नाही आणि पितर हे अतृप्त राहतील, ते स्वर्गातून नरकात जातील, हे अर्जुनाला सांगायचं. अर्थात दासोपंत अर्जुनाच्या तोंडून आम्हाला सांगतायत की जे आम्हाला धर्मानं कर्म लावलेलं आहे, हे कर्म अत्यंत महत्वाचं आहे. गृहस्थासाठी कर्मयोग हा अतिशय महत्वाचा आहे त्याच्या मुक्तीसाठी. तापसी, महर्षी, ऋषीमुनी यांच्यासाठीचा संन्याशांचा हा योग निराळा आहे. पण गृहस्थानं शास्त्रानं उपनिषदांनी सांगितलेली कर्म केली पाहिजेत, त्यातून त्याला मुक्ती आहेच, पण त्याच्या हातात त्याच्या पितरांची सुद्धा मुक्ती आहे. अर्थात पुढे आणखी काय वर्णन येतं उद्याच्या भागात बघू. दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.